कोणतीही बिर्याणी म्हणलं की आपल्याला वाटतं खूप अवघड, पण आज आपण इथं अगदी स्टेप बाय स्टेप सुटसुटीत पद्धतीने अंडा बिर्याणी शिकणार आहोत. आणि ही अंडा बिर्याणी बघा, भात एकदम मोकळा सळसळीत झालाय, घरभर सुगंध पसरलाय. आणि खरं सांगू का, बिर्याणीसारखा सोपा प्रकार नाही. हा व्हिडिओ जर तुम्ही नीट बघितला आणि एक दोन वेळा बिर्याणी करून पाहिली तर तुम्हाला वाटेल बिर्याणी किस झाड की पत्ती, एवढ्या आत्मविश्वासाने तुम्ही बिर्याणी बनवायला शिकाल. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत अंडा बिर्याणी करतोय. मस्त दमदार अंडा बिर्याणी, तरी सुद्धा अगदी सुटसुटीत आणि सोपी पद्धत इथं मी सांगितली आहे. फक्त आपल्याला पाच स्टेप्स फॉलो करायच्यात. अंडी तयार करायची, मसाला तयार करायचा, भात तयार करायचा, त्यांचे लेयर्स तयार करायचे आणि दम द्यायचा. मस्त दमदमीत अशी दमदार अंडा बिर्याणी तयार होते. इथं मी चार ते पाच लोकांचं प्रमाण सांगितलंय, पण तुम्हाला जर दुप्पट किंवा दहा लोकांचं प्रमाण घ्यायचं असेल तर सगळं प्रमाण याच्या दुप्पट घेऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला तीन स्टेप्स करायच्यात. पहिलं म्हणजे भातासाठी मी पाणी आधीच मोठ्या भांड्यामध्ये तिकडे उकळायला ठेवलेलं आहे आणि आता आपण अंडी तयार करू. तर इथं मी पाच लोकांसाठी दहा अंडी उकडून घेतलेली आहेत. आता या अंड्याला आपल्याला फोर्कने टोके मारून घ्यायचे आहेत. असं फोर्कने टोचून घ्यायचंय, खूप जास्त नाही, एक पाच सहा ठिकाणी, म्हणजे हा मसाला जो आपण यामध्ये वापरणार आहोत तो सगळा आतमध्ये चांगला मुरला जाईल. तर अंड्याला आपण टोकून घेतलंय. आता यामध्ये घालायचे दोन चिमूट मीठ, दोन चिमूट गरम मसाला पावडर, दोन चिमूट हळद आणि अगदी दोन चिमूट मिरची पावडर. आणि हे सगळे मसाले या अंड्याला असे टॉस करून लावून घ्यायचे. हाताने लावण्यापेक्षा असं टॉस केलं की मसाले अगदी चांगले कोट होतात. मसाले अंड्याला चांगले लावून घेतले. आता इथं मी एका अशा पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पॅन तापला की ही अंडी आपल्याला यामध्ये घालायची आणि मोठ्या गॅसवरच ही अंडी सगळ्या बाजूने फ्राय करून घ्यायची. तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये अंडी अशी छान फ्राय झालेली आहे, काढून घेऊया. तर आपली पहिली स्टेप झाली, अंडी तयार करून घेतलेत. आता दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर त्याच कढईमध्ये मी चार ते पाच मोठे चमचे तेल घेतलंय. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. तर एक चार ते पाच कांदे असे उभे पातळ कापून घेतलेत. आता हा कांदा आपल्याला नेहमी आपण कसा गुलाबी रंगावर परततो भाजीसाठी, त्याच्यापेक्षा थोडासा डार्क म्हणजे चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा बघा आपला चांगला तांबूस रंगावर परतून झालाय. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची. आता ही आलं लसणाची पेस्ट दोन मिनिटं मंद आचेवर परतून घेऊ. तर आलं लसूण पेस्ट परतून होतोय तोपर्यंत आपण याचा एक दह्याचं मिश्रण करूयात. इथं मी अर्धा कप ताजं दही घेतलंय, त्यामध्ये घालूयात एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर, किंवा तुम्ही जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करा, अर्धा चमचा हळद, दोन चमचे बिर्याणी मसाला, एक चमचा धणेपूड. हे पावडर्ड मसाले घालायचे आणि याला या दह्यामध्ये चांगलं फेटून घ्यायचं. जर तुम्हाला दही वापरायचं नाहीये तर हे मसाले तुम्ही पाण्यामध्ये फेटून घेतले तरी चालतील. तर आपलं हे दही आणि मसाल्यांचं मिश्रण तयार झालंय. दुसरीकडे आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली परतली. यामध्ये आपल्याला हे दह्याचं मिश्रण घालायचंय आणि आता याला मंद आचेवर चांगलं तूप सुटेपर्यंत, मी तूप म्हणतेय कारण दह्यामधनं तूप रिलीज होतं, याला आता मंद आचेवर चांगलं तेल तूप सुटेपर्यंत परतत राहायचंय. तर एक दोन तीन मिनिटं याला चांगलं परतून घेतलंय. हे बघा, याला मस्त तेल सुटलंय, रंग सुंदर आलाय, मसाल्यांचा कच्चेपणा पूर्ण निघून गेलाय. आता यामध्ये आपल्याला घालायची टोमॅटोची प्युरी. इथं मी तीन ते चार टोमॅटो, चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे, त्याच्या बिया काढून त्याची प्युरी करायची, म्हणजे मग ती लाल पण होते आणि तिचा आंबटपणा कमी होतो. सोबतच आपल्याला घालायचे चवीपुरतं मीठ आणि याला पुन्हा एक चार ते पाच मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत, म्हणजेच टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. तर हे बघा, टोमॅटो प्युरी घालून याला पाच ते सहा मिनिटं छान परतलंय. याला बघा मस्त तेल सुटलंय आणि ग्रेव्हीला रंग छान आलाय. आता बिर्याणी म्हणजे पुदिना आलाच, यामध्ये घालायचा आहे पाव कप बारीक चिरलेला पुदिना. पुदिना शक्यतो चिरून घालायचा, फक्त पानं पानं बारीक चिरायची, अख्खा घातला ना तो असा दाताखाली येतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पाव कप. आता गॅस कमी करून याला फक्त मिसळून घ्यायचंय, खूप जास्त असं परतायचं नाही. अगदी एक अर्धा एक मिनिट परतलं की गॅस बंद करूयात. तर इथं आपली दुसरी स्टेप पूर्ण झाली, आपला हा मसाला तयार झाला. आता आपली तिसरी स्टेप भात करायला घेऊ. तर भात करण्यासाठी इथं मी अर्धा किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला. तांदूळ स्वच्छ धुतला दोन ते तीन वेळा आणि मग याच्यामध्ये नॉर्मल पाणी घालून तासभर भिजत ठेवलं. तर तांदूळ भिजत ठेवल्यामुळं त्याच्यातलं स्टार्च पाण्यात उतरतं आणि ते पाणी फेकून द्यायचं. फक्त आपल्याला हा तांदूळ गाळून घ्यायचा आहे. त्यातलं स्टार्च निघून गेल्यामुळं भात चांगला हॉटेलमध्ये मिळतो ना तसा मोकळा मोकळा होतो. तर भात करण्यासाठी इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवलं. तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की भातासाठी पाणी उकळायला ठेवायचं, कारण पाणी उकळायला थोडासा वेळ जास्त घेतो म्हणून मी आधीच ठेवलं होतं. पाण्याला आता चांगली उकळी आली आहे. भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं म्हणजे भात व्यवस्थित असा खळखळ उकळला जातो. यामध्ये घालूयात एक इंच दालचिनी, सात ते आठ काळी मिरीचे दाणे, सात ते आठ लवंग, चार ते पाच हिरव्या वेलची, दोन ते तीन तमालपत्र, एक चमचा शहाजिरं. शहाजिरं नसेल साधं जिरं वापरलं तरी चालणार आहे.
आणि पाव कप बारीक चिरलेली पुदिन्याची पानं. तुम्ही इथं कोथिंबीर सुद्धा वापरू शकता, पण मी फक्त पुदिना वापरतेय. सोबतच चार चमचे मीठ घालायचे. आता तुम्ही म्हणाल एवढं मीठ, तर हे पाणी आपण परत काढून टाकणार आहोत, त्यामुळे मीठ सुरुवातीला घालताना थोडं जास्त घालावं लागतं. आता याला ढवळून घ्यायचंय. आता काय होतं ना, याच्यामध्ये आपण पुदिना घालतो, मसाले घातलेले आहेत, त्यामुळं काय होतं या पाण्याचा रंग असा थोडासा तांबूस आलेला आहे आणि त्यामुळे भात पण तांबूस होतो. आता बघा याच्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूयात. अगदी एक ते दोन सेकंदाप्रमाणे जादू झाल्यासारखं याच्यात याचा जो रंग आहे तो पूर्णपणे निघून गेला आणि पाणी स्वच्छ झालं तर लिंबाच्या रसामुळं. आता गॅस मोठाच आहे, पाण्याला चांगली खळखळ उकळी आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे भिजवून घेतलेले तांदूळ मी निथळून घेतलेत, हे तांदूळ घालायचे. लक्षात घ्या, भात किंवा तांदूळ घालत असताना पाणी खळखळ उकळतं पाहिजे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. जर तुम्ही अशा न उकळणाऱ्या पाण्यामध्ये तांदूळ घातला तर त्याचा गिजगा होऊ शकतो. आता गॅस मोठाच ठेवलाय, तांदूळ घातल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर कमी झालंय. आता याला हलक्या हाताने ढवळून घेऊ आणि एक मस्त खळखळून उकळी आणू. तर आता या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे आणि हे बघा भात आपला ना असा मोकळा ढाकळा उकळला पाहिजे, अजिबात झाकण ठेवायचं नाही. उकळी आलेली आहे. आता अजून एक तीन ते चार मिनिटं असंच मोठ्या गॅसवर याला असं खळखळ उकळून घेऊया. आता बरोबर तीन ते चार मिनिटं हा भात मी या असा मोठ्या गॅसवरच खळखळ उकळून घेतलाय. फक्त असं हलक्या हाताने मध्ये मध्ये ढवळत राहायचंय. भात आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, ऐंशी टक्के शिजवायचा. आता भात ऐंशी टक्के शिजलाय हे ओळखायचं कसं, सोपी पद्धत आहे. एक तांदळाचं शीत असं दाबायचं, हे मॅश होत नाहीये पण हे बघा याचे असे ना तीन चार तुकडे होतात, म्हणजे तांदूळ किती लांब आहे तेवढे तुकडे होतात. हे बघा असं मी परत दाखवतेय, दाबल्यानंतर हा मॅश होत नाही पण असे याचे तुकडे पडतात. याचा अर्थ आपला तांदूळ ऐंशी टक्के शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याला गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. तर भात मी गाळून घेतलाय, आपला भात तयार झालाय, म्हणजे आपली तिसरी स्टेप झाली आहे. तर आपली अंडी तयार करून घेतलेली आहेत, त्यानंतर मसाला तयार करून घेतलाय, भात तयार झालाय. आता हे सगळं आपल्याला असेंबल करायचंय, म्हणजे याचे थर लावून घेऊ. तर बिर्याणीचे थर लावण्यासाठी अंड, मसाला आणि भात तयार झालाय. सोबतच आपल्याला लागणार आहे तळलेला कांदा. इथं मी चार पाच कांदे एकदम पातळ कापून तेलात असे तांबूस कुरकुरीत तळून घेतलेत. कांदा लागेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, पाव कप कोमट दुधामध्ये केशर दहा बारा तास भिजवलं होतं, हे केशराचं दूध लागणार आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि दोन ते तीन चमचे साजूक तूप लागेल. आता बिर्याणीचे थर द्यायचे तर ज्या भांड्यामध्ये आपण दम देणार आहोत ते भांडं असं जाड तळाचं घ्यायचं आणि थोडं पसरट घ्यायचं. आणि जरी खूप जाड तळाचं नसेल तरी सुद्धा काय करायचं हे मी पुढे सांगेन. आता सगळ्यात पहिल्यांदा तळाशी आपल्याला तयार करून घेतलेला हा सगळा मसाला घालायचा आहे. इथून पुढे अगदी पंधरा मिनिटांमध्ये बिर्याणी तयार होणार आहे. आता यामध्ये आपल्याला ही फ्राय करून घेतलेली अंडी टाकायची आहेत. मी थोडी अंडी म्हणजे दोन अंडी मधल्या थरात टाकायला ठेवलेत. आता यावर आपल्याला बाकीचे थर लावायचे. तळून घेतलेला कांदा घेतला आहे, त्याच्या थोडासा अर्धा घालायचा, बारीक चिरलेला पुदिना. आणि आपण जो भात केलाय हा बघा एकदम छान मऊ असा मोकळा मोकळा झालाय, हा भात यामध्ये घालायचा. मी अर्धा भात घालतेय, तुम्ही दोनच थरात करून घेतलं म्हणजे सगळा भात घातला तरी पण चालेल. हा भात असा हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. आता परत याच्यावर सेम सगळे थर अगदी तसेच लावायचे. तळून घेतलेला कांदा, पुदिना घालायचा, कोथिंबीर. आता इथं आपल्याला हे केशराचं दूध घालायचं आहे. इथं मी पाव कप दुधात केशर भिजू घातलं होतं, त्यातलं एक अर्ध दूध आपण इथं घातलं. सोबतच साजूक तूप घालायचंय एक ते दोन चमचे. परत आता उरलेला भात घालायचा. आता जी अंडी मी ठेवली होती ती अंडी यावर मी ठेवतीये. तुम्ही हवं तर सगळी अंडी आतल्या थरामध्ये घातली तरी पण चालतात. आता यावर मी फक्त टाकतीये तळलेला कांदा. तुम्ही पुदिना कोथिंबीर पण घालू शकता, पण ते असे काळे पडतात त्यामुळे चांगलं दिसत नाही. त्यानंतर केशराचं दूध घालायचं, पुन्हा साजूक तूप घालायचं दोन ते तीन चमचे. आता याच्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं. तर हे या हंडीचंच झाकण आहे, ते अगदी व्यवस्थित घट्ट बसतं. जर झाकण घट्ट बसत नसेल तर काय करायचं, कणकेने कडेने सील करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित दम बसतो. तर आपण याला झाकून घेतलंय, आता याला दम द्यायचा आहे. आता सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. सुरुवातीचे एक पाच मिनिटं याला मोठ्या गॅसवरच असंच ठेवायचं. पाच मिनिट मोठ्या गॅसवर ठेवलं, आता गॅस एकदम कमी करायचा आणि याला अजून एक पंधरा मिनिटासाठी एकदम कमी आचेवर दम द्यायचा. आता हे जाड तळाचं भांडं आहे त्यामुळे मसाला खाली करपणार नाही, पण जर तुमच्याकडे असं जाड भांडं नसेल तर काय करायचं, पाच मिनिटं किंवा अगदी दोन मिनिटं मोठ्या गॅसवर ठेवायचं. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा, त्या तव्यावर हे भांडं ठेवायचं आणि मंद आचेवर पंधरा मिनिटासाठी दम द्यायचा. तर आता आपलं हे भांडं ठेवलंय, पंधरा मिनिटं एकदम कमी आचेवर दम देऊन घेऊ. मंद आचेवर पंधरा मिनिट मी याला दम देऊन घेतलाय. याला उघडून बघूया. तर हे बघा, याला छान अगदी मस्त दम बसलेला आहे, मस्त घमघमाट येतोय मसाल्यांचा. गॅस बंद करूयात. आता काय करायचं, याच्यावर झाकायचं आणि याला एक पंधरा मिनिटं असंच मुरवत ठेवायचं आणि मग सर्व करायचं. तर एक पंधरा मिनिटं याला मुरून दिल्यानंतर आपली ही बिर्याणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि हे बघा, भात किती अगदी मस्त मोकळा मोकळा झालाय, तुम्हाला इथं बघूनच कळत असेल, अजिबात असा चिकट झालेला नाहीये किंवा असा तुटलेला नाही. आणि हे बघा, मस्त मोकळा मोकळा भात तयार झालाय. मस्त बिर्याणी सर्व करायची आहे. आता ही बिर्याणी सर्व कशी करायची म्हणजे मग अगदी व्यवस्थित वाढता येते. तर उलथानं किंवा चमचा असा अगदी आतपर्यंत रोवायचा, शेवटच्या थरापर्यंत.
अलगद मसाल्यासहित भात बिर्याणी सगळे थर उचलायचे आणि ताटामध्ये सर्व करायचे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त दमदमीत अशी चमचमीत अंडा बिर्याणी तयार केली. खूप सुटसुटीत पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्यांदा अंडी परतायची, मग मसाला करायचा, भात करायचा आणि असेंबल करून थर लावायचे आणि दम द्यायचा. मस्त दमदमीत अंडा बिर्याणी तयार. जर तुम्हाला रात्री खायची आहे ना तर मी सजेस्ट करेन की दुपारी एक चार ते पाच वाजता करून ठेवा. एक मस्त पाच सहा तास मुरली ना अप्रतिम चव येते. अगदी ताजी ताजी खाण्यापेक्षा बिर्याणी थोडी अशी मुरवूनच खायची. म्हणजे रात्रीच्या वेळी जर तुम्हाला वाटलं की गार झाली आहे तर थोडंसं एक दहा मिनटं परत तव्यावर ठेवून गरम करा, बघा काय चव येईल. नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.